फिरोज चाऊस, डॉक्टर समीरा चाऊस जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कोगनोळी येथील सुमती बाळासाहेब फाउंडेशन वतीने कैलासवासी अदगोंडा नेमगोंडा पाटील जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस निपाणी येथील प्राणी मित्र फिरोज चाऊस व डॉक्टर समीरा चाऊस, फिजा चाऊस यांना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते देऊन गौरव केला. प्रकाश कदम यांनी स्वागत करून प्रास्ताविकात येथील बबन पाटील यांनी सुमती बाळासाहेब फाउंडेशनची निर्मिती केली आहे. या माध्यमातून त्यांनी अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले आहेत. गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, निराधारांना मदत, अनेक गरजू रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत यासह अन्य उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कैलासवासी आदगोंडा नेमगोंडा पाटील जीवन गौरव पुरस्कार यामध्ये स्मृतिचिन्ह, गौरवपत्र व रोख रक्कम असे चाऊस परिवाराला देऊन खरोखर पर्यावरण रक्षणासाठी त्यांनी चांगले पाऊल उचलले आहे. चाऊस परिवार हा निपाणी येथील असून त्यांनी पशुपक्षी आपले मित्र असून त्यांचे संरक्षण करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. आतापर्यंत त्यांनी अनेक पशु पक्ष्यांना जीवदान दिले आहे. त्यांच्या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले असल्याचे सांगितले. यावेळी बबन पाटील, के डी पाटील, बाळासाहेब पाटील, अनिल चौगुले, सचिन खोत, संजय डूम, बाळासाहेब कागले, तात्यासाहेब कागले, बशीर गडवाले, जहांगीर कमते, मुख्याध्यापक एस एन अलगुरे यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षक उपस्थित होते. अमोल आवटे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.